तिखट खाऊ घालणारी गोड माणसं स्वाद मसाले घेऊन आलेत स्वाद मिरची महोत्सव 2025. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. यापेक्षा स्वस्त मिरची व मसाले कुठेच नाहीत. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी घरगुती मसाल्यांचे माहेरघर स्वाद मसाले, पलूस, विटा आणि तासगाव. संपर्क 7530986666 आणि 7530806666. हुतात्मा साखर कारखान्याचा 3500 रुपये प्रतिटन ऊस दर जाहीर, चेअरमन वैभव नायकवडी यांची घोषणा. पद्मभूषण क्रांतीवीर डॉक्टर नागनाथअण्णा नायकवडी हुतात्मा किसन आहिर सहकारी साखर कारखाना लिमिटेड, नागनाथ अण्णानगर, वाळवे यांनी गळीत हंगाम 2025-26 साठी गाळपास येणाऱ्या ऊसास प्रति मेट्रिक टन 3500 रुपये असा ऊस दर जाहीर केला आहे, अशी माहिती कारखान्याचे चेअरमन वैभव नायकवडी यांनी दिली. ते पुढे म्हणाले, कारखाना स्थापनेपासून शेतकऱ्यांना उच्चांकी दर देण्याची परंपरा आमच्या कारखान्याने कायम जपली आहे. शेतकऱ्यांचा हित विचार, उन्नत तांत्रिक कार्यक्षमता, ऊस विकास, उच्च साखर उतारा आणि सक्षम आर्थिक व्यवस्थापन या जोरावर आमच्या कारखान्याने राज्य व राष्ट्रीय स्तरावरील अनेक पुरस्कार पटकावले आहेत. गेल्या वर्षीचा गळीत हंगाम कमी दिवसांचा असल्यामुळे उत्पादनात घट झाली आणि त्यामुळे संपूर्ण साखर उद्योग आर्थिक अडचणीत सापडला. केंद्र सरकारने गेल्या 8 वर्षात एफआरपीची 7 वेळा वाढ केली, परंतु एमएसपी फक्त एकदाच वाढवण्यात आली. इथेनॉलची खरेदी दरात गेल्या 3 वर्षात वाढ नाही. साखरेचा विक्री दर आणि इथेनॉलचे दर एफआरपीच्या तुलनेत वाढवणं अत्यावश्यक आहे, असंही त्यांनी नमूद केलं. शेतकऱ्यांच्या उत्पादन वाढीसाठी कारखान्याने राबवलेल्या विविध योजना, खते, कंपोस्ट खत, ऊस बेणे व रोपे विक्री, ऊस विकास कार्यक्रम, क्षारपड निर्मूलन व निचरा प्रणाली मार्गदर्शन याचा ऊस उत्पादकांना मोठा लाभ झाला असल्याचेही त्यांनी सांगितले.
भूषण क्रांतीवीर नागनाथअण्णा नायकवडी यांनी सातत्यानं ऊस उत्पादक शेतकऱ्यांना जास्तीत जास्त दर देण्याची प्रथा सुरू केली आणि तीच प्रथा आणि परंपरा आपल्या कारखान्यानं पार पाडलेली आहे. यावर्षीच्या गळीत हंगामामध्ये आपण ऊस उत्पादक शेतकऱ्याला 3500 रुपये दर द्यायचा निर्णय घेतलेला आहे आणि त्याप्रमाणे एकूण कार्यवाही होईल. एकूणच हंगाम, साखर धंद्याच्या समोरच्या समस्या या सगळ्या गोष्टी जरी बघितल्या तरी शेतकऱ्यांच्या अडचणींचं निराकरण होण्याच्या दृष्टीनं, त्यांची आर्थिक परिस्थिती सुधारण्याच्या दृष्टिकोनातून हा निर्णय घेण्यात आलेला आहे.